रामकृष्ण हरी. नमस्कार. वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ, पांडुरंग परमेश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आपला वनस्पतीची ओळख हा जो यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे तुमच्यापर्यंत वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय आणि वनस्पतींची तांत्रिक माहिती असे अनेक उपाय किंवा अनेक माहिती मी आपल्या वनस्पतीची ओळख ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवले जाते. तरी अजून आपण ह्या वनस्पतीची ओळख यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, दुसऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण एकमेका सहाय्य करू अवघे द्रोहा सुपंथ. तुम्ही हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर केल्याने एखाद्याला जर याचा फायदा झाला तर तेवढंच आपल्या जीवनामध्ये कल्याण आणि पुण्याचा मार्ग होईल. बघा, तुम्हाला मी आज या जंगलामध्ये, आपण इथं ह्या शेतामध्ये आलेलो आहे. आज काही जंगल नाही तर आज शेत आहे. तर शेतामध्ये तुम्हाला इथं काही वनस्पती मिळते का आणि त्या वनस्पतीची माहिती आपण सांगूया. तर चला, इथं आपल्याला काही वनस्पती शोधायची आहे. ते शेतामध्ये, शेताच्या बांधावर उगणाऱ्या वनस्पतीसुद्धा खूप आयुर्वेदिक औषधी आणि फायदेशीर असतात. तर त्यांची माहिती आपण पाहूया. चला, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने आपण शोधून बघू काही वनस्पती मिळतात का ते. नमस्कार मित्रांनो, आपण आता औषधं शोधण्यासाठी आलेलो आहे त्या जंगलामध्ये. बघा, तुम्हाला मी हा जंगल दाखवतोय. तर वातावरण खूप आता सध्या वातावरण सगळं ढगाळ वातावरण आहे. सूर्यप्रकाश म्हणजे दिसतच नाही. बघा, ह्या डोंगराला सर्व असं धुकं धुकं पसरलेलं आहे. आकाशाकडे जर तुम्हाला दाखवलं तर सर्व धुकं आणि आभाळ असं जाम झालेलं आहे. बघा, पूर्णपणे जाम झालेलं आहे आभाळ. तर आपण इथं आता ह्या शेतामध्ये आलेलो आहे. आज काही जाणं शक्य झालं नाही, तर शेतामध्ये आपल्याला काही वनस्पती मिळत आहेत का ते आपण बघूया. इथं बघा, अनेक वनस्पती येते. शेतातील वनस्पतींची माहिती मी तुम्हाला इथं दाखवत आहे. बघा, हे बघा, ही आहे शतनाशी, शतनाशी धोत्रा म्हणतात. हिचा व्हिडिओ मी आपल्याला साठी लवकरच घेऊन येईल. खूप गुणकारी, खूप औषधी वनस्पती आहे. बघा बघा, इथं ही पण शतनाशी आहे. असे शेतनाशी पिवळा धोत्रा हा खूप कामाचा आहे. बघा, इथं आहे पिवळी मोहरी. तर ह्या मोहरीचे सुद्धा खूप औषधी उपाय आहेत. त्याच्यासाठी मी तुम्हाला त्याची माहिती लवकरच व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तर बघा, ही आहे पिवळी मोहरी, त्याचप्रमाणे शतनाशी पिवळी मोहरी. तर याच्यातला एखादा मी तुम्हाला उपाय सांगतो. बघा, इथं हा आहे लांडगा. बघा, याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. हा लांडगा शंकेश्वर जळवंड ह्या नावाने ओळखली जाणारी ही एक वनस्पती आहे. तर बघा, ह्या लांडग्याचा तुम्ही सुरमा नावाचा चर्मरोग आहे, सुरमा काही मांगीन म्हणतात, सुरमा म्हणतात, त्याच्यावर 7 दिवस याचा रस जर लावला तर तुमचा सुरमा मांगीन पूर्णपणे बरी होऊन जाते. तुमची दाढ दुखत असेल तर हिचा पाला काय करायचा आहे, बघा हिचा पाला आहे, हा पाला थोडासा असा कुचून आणि दाढीमध्ये धरल्यानंतर तुमची दाढदुखी पण काही सेकंदामध्ये राहून जाते. हिच्या रसाने सुरमा नावाचा आजार पूर्णपणे बरा होतो. हिच्या मुळावरची जी साल आहे ती साल काढायची आहे आणि ही साल काढून तुम्ही त्याची पावडर बनवून सावलीत सुकवून पावडर बनवून खडीसाखर टाकून दुधामध्ये घेतले तर तुमचे मूत्रक्षयाचे रोग, किडनीचे रोग पूर्णपणे बरे होतात. मूत्राविषयी जे आजार असतील तेवढे पूर्ण बरे होतील. असा हा लांडगा, याचा व्हिडिओ बनवलेला आहे ॲक्च्युली, तुम्ही त्याची माहिती जाऊन ऐकू शकता, बघू शकता. तर बघा इथं दुसरी एक वनस्पती भेटलेली आहे आपल्याला. बघा ही वनस्पती बांधावर, शेतावर, रस्त्याच्या कडाला खूप अशी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर हिची माहिती मी आज आपल्याला सांगतोय. बघा ह्या वनस्पतीची माहिती सांगतोय. हिला शंखपुष्पी पण म्हणतात, हिला शंखपुष्पी पण म्हणतात, द्रोणपुष्पी म्हणतात किंवा आमच्या भागामध्ये हिला कोंबडा पण म्हणतात. बघा कोंबडा म्हणतात, शंखपुष्पी, द्रोणपुष्पी ह्या नावाने ओळखली जाणारी ही वनस्पती आहे. बघा इथं अशा अनेक वनस्पती आहेत. बघा ही बघा ही, तर ही खूप चमत्कारी वनस्पती आहे. ही वनस्पती उपटून फेकू नका, ही वनस्पती खूप चमत्कारी आहे. तर चला आपण आज ह्या वनस्पतीची माहिती पाहूया. चमत्कारी अशी वनस्पती आहे, ही आपण इथून काढून घेऊया. बघा ही काढून घेतो आणि तुम्हाला मी याची सविस्तर माहिती सांगतो. ही बघा याचं मूळ आलेलं आहे उपटून, एक मूळ असते अशी ही वनस्पती. तर चला हिची माहिती मी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. अशी शेतामध्ये असते बघा, इथं उतरलेली आहे. हे बघा इथं पण आहे, हे बघा त्याचप्रमाणे इथं पण आहे, इथं आहे बघा, हे इथं इकडं पुढं पण आहे. तर अशी या शेतामधून ही जी वनस्पती आहे, ही जी वनस्पती आहे हिची माहिती आपण आज पाहूया. अरे बघा मित्रांनो, तुम्हाला मी ही जी दाखवलेली वनस्पती आहे बघा, ही वनस्पती व्यवस्थित बघून घ्या, आधी हिची ओळख करून घ्या. बघा ही जी वनस्पती आहे हे बघा, ही व्यवस्थित बघा. काही लोक म्हणतात दाखवत नाही व्यवस्थित. हे बघा मुळासकट आपण उपटून घेतलेली ती पण तुम्हाला इथं मी दाखवलेली आहे. तर बघा, तर ही जी वनस्पती आहे तर हिचे खूप जबरदस्त आयुर्वेदिक औषधी उपाय आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, व्यवस्थित माहिती ऐका आणि मग उपाय करा. आधी अधुरी माहिती ऐकून उपाय करू नका. रिझल्ट न आल्यास मी किंवा माझा चॅनल जबाबदार नाही. किंवा काही उपाय करत असताना तुम्ही डॉक्टर किंवा वैद्यांचा सल्ला घ्या. तुम्हाला वनस्पती ओळखू येत नसेल किंवा तुम्हाला उपाय करायचा कळत नसेल तर तुम्ही तो उपाय एखाद्या तुमच्या आजूबाजूला असणारे वैद्य किंवा डॉक्टरच्या सल्ल्यानं करा. कारण तुम्हाला जर त्याच्या विषयीचं ज्ञान नसेल तर डॉक्टर किंवा वैद्याच्या सल्ल्याने केलेलं योग्य राहील. तर बघा हा एकदम जबरदस्त असा उपाय आहे. जंगलामध्ये गेला, सर्प चावला, सर्प विषावरची रामबाण जडीबुटी ही. सर्प जर चावला असेल तर सर्प चावल्यावरचे रामबाण जडीबुटी आहे. तुमचा ओरिजिनल नाग चावलेला असू द्या, कोबरा चावलेला असू द्या, कुठलाही विषारी साप चावलेला असू द्या, तुमचा 12 घंट्यामध्ये पूर्णपणे विष उतरवते ही वनस्पती मायबापाहो. 12 घंट्यामध्ये पूर्णपणे ही विष उतरवते, इतकी जबरदस्त आणि पॉवरफुल अशी ही वनस्पती आहे. तर काय करायचंय माहितीये का, ज्यावेळेस माणसाला सर्प चावला असेल, नाग चावला असेल, कोबरा चावला असेल, त्यासाठी दोन वनस्पतींची गरज आहे. बघा, ही वनस्पती हिला द्रोणपुष्पी पण म्हणतात, आमच्या भागात कोंबडा पण म्हणतात आणि कुंभा पण म्हणतात, असे नावाने ओळखली जाणारी ही वनस्पती आहे. तर हिच्या जोडीला कडुलिंबाचं झाड तुम्हाला माहित आहे, ज्यांना माहित नाही तिथं फोटो दाखवतो. तर कडुलिंबाच्या झाडाच्या पाल्याचा रस काढायचा आहे. काय करायचंय, कडुलिंबाच्या पालाच्या झाडाचा रस काढायचा आहे, याच्याही पानाचा रस काढायचा आहे. ज्या वेळेस नाग चावेल, साप चावेल, कोबरा चावेल, कुठलाही सर्प जर चावला तर याच्या पाल्याचा रस काढा आणि तो रस 2-2 थेंब नाकामध्ये टाकत चला. प्रत्येक तासाला 2-2 थेंब नाकात टाकायचा आहे आणि कडुलिंबाच्या पाल्याचा रस कप कप पाजायचा आहे त्याला. त्याला काय करायचंय, 1 कप रस पाजायचा, 2 थेंब याच्या नाकामध्ये टाकायचे, 1 कप असा प्रत्येक तासाला करायचे. 1 तासानंतर 2 थेंब नाकामध्ये टाकायचे. आता ह्या नाकामध्ये, ह्या नाकपुडीमध्ये टाकला, नंतर याच्यामध्ये टाका, नंतर याच्यामध्ये टाका, नंतर याच्यामध्ये टाका, आदलून बदलून तासा तासाने 2-2 3-3 थेंब नाकामध्ये ह्या वनस्पतीचा रस टाका आणि कडुलिंबाच्या पाल्याचा रस त्याला प्यायला द्या. जोपर्यंत रस कडू लागत नाही तोपर्यंत पाजा. रस जर गोड लागला तर विष उतरलं नाही समजायचं, आणि ज्या वेळेस रस कडू लागायला सुरुवात होईल त्यावेळेस समजायचं पूर्णपणे विष उतरलेलं आहे. तर असा याचा एकदम जबरदस्त उपयोग आहे मायबापा हो, अनुभवसिद्ध उपाय आहे. तर बघा, ही वनस्पती खूप कामाची आहे. शेतामध्ये बांधावर उपटून फेकून देऊ नका, खूप कामाची आहे. नोये नोये हिची पावडर जरी तुम्ही करून ठेवली, कारण ही फक्त रब्बी हंगामामध्ये मिळते, फक्त रब्बीच्या हंगामामध्ये, हिवाळ्यामध्ये मिळते, उन्हाळ्यामध्ये मिळते, पावसाळ्यामध्ये ही वनस्पती मिळत नाही. तर त्यासाठी तुम्ही याची पावडर करून ठेवा आणि ती पावडर पाण्यामध्ये भिजत टाकून त्याचा तो रस जरी नाकामध्ये टाकला तरी तुम्हाला रिझल्ट येईल. आणि कडुलिंबाची झाडं तर 12 महिने असतात, तर त्याचा रस पाजायचा आहे. बघा, कुठल्याही सर्पाचं विष उतरून जात आहे, एक 12 तासामध्ये तुमचं विष उतरून जाईल, तुमचं पेशंट पूर्णपणे क्लिअर होईल. बघा काय करायचंय, अचानक रानामध्ये दवाखान्यामध्ये जायच्या अगोदर तुम्ही याचा रस टाकला, 2 ते 3 थेंब याचा रस नाकामध्ये टाका आणि कितीही जहरीला साप असू द्या, 1 कप लिंबाचा रस पाजा आणि 1-2 थेंब नाकात टाका, दवाखान्यापर्यंत जावंच तर त्या पेशंटला काही होणार नाही. बघा, दवाखान्यापर्यंत जावंच तर त्या पेशंटला काही होणार नाही. दवाखान्यामध्ये जाऊन तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता किंवा दवाखान्यामधून आल्यानंतर सोडल्यानंतर इंजेक्शन घेऊन तुम्ही हे जर एक एक तासाने 12 घंट्यापर्यंत याचा प्रयोग केला, 10-12 वेळेस प्रयोग केला तर तो पेशंट 100% वाचतो, त्याचा विष पूर्णपणे उतरतो. अनुभवसिद्ध असा उपाय मी आपल्याला जनहित जनकल्याणासाठी सांगितलेला आहे. बघा, तर याचा उपाय करून आपण आपल्या जीवनामध्ये सुखी, आनंदी, खुश राहा. याला सफेद फुलं येतात बघा, याची फुलं बघून घ्या, अशी फुलं असतात बघा. इतके जबरदस्त असा याचा उपयोग आहे. हे खायला हे पण कडू आहे. तर काय करायचंय, याच्या पाल्याचा रस नाकामध्ये टाकून आणि कडुलिंबाच्या पाल्याचा रस प्यायला द्या, तुमचा सर्प विष पूर्णपणे उतरतंय बघा. त्याचप्रमाणे याचा दुसरा उपाय असा आहे, याचा दुसरा उपाय म्हणजे असा, तुम्ही जंगलामध्ये फिरत असताना, रानामध्ये फिरत असताना काही वेळेस पायामध्ये, हातामध्ये काटे भरतात, काटे मोडतात, ते काटे निघत नाहीत बाहेर. काही असे आहेत का काटा जर पायामध्ये भरला तर काटा निघत नाही, मध्ये कुरूप करतात, मध्ये घर करतात, ते कुरूप ते घर जात नाही किंवा तो काटा खालतून भरल्यानंतर वरती निघतो. अशा वेळेस तुमच्या पायामध्ये कुठल्याही करवंदीचा काटा असो, बाबळीचा काटा असो, खैराचा काटा असो, कुठल्याही वनस्पतीचा काटा जर पायामध्ये गेला तर त्यासाठी रोज सकाळी उपवाशी पोटी याची 10 ते 12 पानं घ्या, चांगली कुटून कुटून गोळी करा, त्याच्यामध्ये गूळ टाका, गुळामध्ये मिक्स करून तुम्ही जर 3 दिवस, अवघे 3 दिवस याच्यामध्ये गुळ, याच्या पाल्यामध्ये गुळ कुटून जर एक असे सुपारी एवढी गोळी करायची आहे आणि सुपारी एवढी गोळी जर तुम्ही खाताय तर तुमच्या पायामध्ये भरलेल्या काट्याचं पूर्णपणे पाणी होऊन जाईल, तो काटा नष्ट होईल, तुमच्या पायामध्ये कुरूप झालेला असेल ते कुरूप नष्ट होऊन जाईल. इतका उपाय, इतका अनुभवसिद्ध उपाय, हे उपाय तुम्ही करायचे ती उद्या म्हणणार महाराज औषध द्या, कारण ही औषध आपल्याकडं म्हणजे देण्यासाठी नाही येते, फक्त मी माहितीसाठी याचा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, तुमच्या पायामध्ये काच भरली, तुमच्या पायामध्ये चूक भरली, म्हणजे लोखंडाचा बारीक कण गेला, काच भरली, काटा भरला आणि तो जर निघाला नाही तर माय बापाओ ह्या वनस्पतीचा फक्त काय करायचंय, 10 ते 12 पानं कुचून त्याच्यामध्ये गूळ घालून आणि तुम्ही हे सकाळी अनाशा पोटी, उपवासी पोटी खायचं आहे 3 दिवस. तुमचा काच असो, कुठल्याही वनस्पतीचा काटा असो, त्या काट्याचं पूर्णपणे पाणी होऊन जातंय. तर अशी ही एकदम रामबाण आणि पॉवरफुल जबरदस्त ही वनस्पती आहे. ह्या वनस्पतीचा उपयोग करून आपण आपल्या जीवनामध्ये सुखी व्हा, आनंदी व्हा, खुश राहा. सर्प विषावरती याच्यासारखं रामबाण जंगली जडीबुटी दुसरी नाहीये. आम्ही केलेले उपाय आहेत ती. हे उपाय करत असताना तुम्हाला वनस्पतीची ओळख नसेल, तुम्हाला जर त्या कसं करायचं कळत नसेल तर शेजारी असणाऱ्या वैद्य किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने हे उपाय तुम्ही करायचे आहे ती. आणि आपल्या जीवनामध्ये सुखी व्हा, आनंदी व्हा, खुश राहा, आनंदी राहा. अशाच वनस्पतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी असेच आपल्यासाठी वनस्पतींची माहिती घेऊन येत राहील. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.